श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वाकदमध्ये दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी सकाळी साडेसहा ते साडेआठ पर्यंत शाळेच्या भव्य प्रांगणात दहावा आंतरराष्ट्रीय योग दिवस माननीय श्री प्रदीपरावजी देशमुख, अध्यक्ष, श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वाकद यांच्या अध्यक्षतेखाली व योग गुरु श्यामभाऊ तिवारी व श्री मनीष अगरवाल यांच्या मार्गदर्शनात वेगवेगळे आसने व शारीरिक हालचाली करून साजरा करण्यात आला. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या कार्यक्रमाची सुरुवात शाळा समिती अध्यक्ष प्रदीपरावजी देशमुख, योग गुरु श्यामभाऊ तिवारी, प्राचार्य सुभाष उमाळे यांच्या हस्ते माता सरस्वती व स्वर्गीय ॲडव्होकेट अप्पासाहेब सरनाईक यांच्या प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आले. याप्रसंगी कार्यक्रमाला उपस्थित प्रदीपरावजी देशमुख, गावातील नागरिक, डॉक्टर, पोलीस पाटील, तरुण मंडळी तसेच बहुसंख्य विद्यार्थी, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी योग गुरु यांच्या मार्गदर्शनात योग करून आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला.